नमस्कार, Leena's Sugrankattaच्या सूप सिरीजमध्ये आज आपण करतोय स्वीटकॉर्न pumpkin soup. एकदम सोपं आहे आणि खूप छान लागतं. कसं करायचं चला बघूया. आपण आज करतोय स्वीटकॉर्न pumpkin soup. त्याच्यासाठी मी स्वीटकॉर्न घेतले. हे इथे मी दोन कणसं होती जी घेतलेली आहेत. त्याच्यानंतर साधारण एक तीनशे ग्रॅम हे होता लाल भोपळा होता, एक कांदा, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन लवंगा आणि एक दालचिनी. आता हे सगळं मी कुकरमध्ये घालते. हे एक दालचिनीचा तुकडा आहे, दोन लवंगा आहेत त्याही घालते आणि पाणी घालूया. आणि साधारण एक दोन शिट्या घेऊ आपण याच्या. प्रेशर गेलेलं आहे. हे पण आपले व्यवस्थित झालेत. एक मिनिट, हे का. तर आता हे आपण चाळणीवर काढून घेऊ. हे आता आपण चाळणीवर काढून घेऊ सगळं. हे बघा, खाली स्टॉक तयार आहे आणि वरती हे. आता हे पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपल्याला मिक्सरमधनं ते बारीक फिरवून घेता येईल. हे आता गार झालेलं आहे. तर आता हे मी दोन बॅचमध्ये मिक्सरमधनं बारीक वाटून घेते.
थोडं पाणी घालते आणि आता हे आपण वाटून घेऊया. हे बघा, पहिली बॅच झालेली आहे वाटून. आता हे मी डायरेक्ट याच्यात घालते. आता दुसरी बॅच पण करून घेते. इथे हे दालचिनीचा तुकडा जो आहे तो मी बाजूला काढून टाकते. आता हे जे सगळं मिक्सरला लागलंय ना, त्याच्यामध्ये मी हा जो स्टॉक आहे ना आपण ज्याच्यात उकडून घेतलं होतं तो घालतीये थोडा. आणि हे परत एकदा फिरवून घेऊया, म्हणजे मिक्सर पण छान क्लीन होईल. हे पण पाणी घालते याच्यात आणि हा उरलेला स्टॉक सगळा. गॅस लावूया आपण. सगळं छान नीट मिक्स करून घ्यायचंय. अगेन ह्याचा किती थिकनेस तुम्हाला हवा आहे. आता हे जे दिसतंय हे लवंग आहे जी आपण घातली होती, ती बारीक वाटली गेली आहे, ती काढते मी. लवंग पण तुम्हाला नको असेल तर तुम्ही काढून टाकलीत आधीच तरी चालेल. तर चवीनुसार मीठ घालूया, मिरपूड, आणि मी इथे थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. हे एवढं नाही घालणार, थोडंसं जायफळ जस्ट त्याचा एक वास लागण्यापुरतं. आणि हे आता छान सगळं मिक्स करून घेऊया.
मी एक टेबलस्पून बटर घेतलंय, ते पण घालते. त्याचाही फ्लेवर खूप छान येतो सूपला. तुम्हाला किती घट्ट हवंय, किती पातळ हवंय त्याप्रमाणे तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करा. झालं, आता एक उकळी येऊ दे सूपला. तुम्ही बघू शकता खूप छान व्यवस्थित आपलं सूप तयार झालंय. उकळी पण व्यवस्थित आलेली आहे आणि थिकनेस पण मला हवा तसा थिकनेस आहे या सूपला. तरी मी मगाशी तुम्हाला म्हटलं तसं तुम्हाला कसं हवं असेल थिकनेस त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करा. आता गॅस बंद करते मी आणि आपण काढून घेऊ. थोडेसे चिली फ्लेक्स घालते मी. आहे की नाही एकदम करायला सोपं. यातली एक स्टेप तुम्ही अजून ॲड करू शकता. मी आज हे गाळलेलं नाही आहे. जेव्हा आपण मिक्सरमधनं काढतो, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ते गाळून पण परत घेऊ शकता आणि नुसता त्याचा पल्प घ्या. पण असं घेणं जास्त छान असं मला वैयक्तिकरित्या वाटतं, कारण मग फायबर आपल्याला मिळतात गाळलं नाही त्यामुळे. दुसरं असं की ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲडिशन म्हणून तुम्ही दूध घालू शकता पाण्याऐवजी, तेही खूप छान लागतं, रिच होतं सूप. तर व्हेरिएशन तुम्हाला पाहिजे ते करता येईल. तर नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग उद्या अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी नक्की या. तोपर्यंत बाय.